गारडीत या घटनेमुळे मोठी खळबळ उडाली. पहा काय आहे हा प्रकार. खानापूर तालुक्यातील गारडी येथे रात्रीच्या वेळी सुसाट्याचे वारे आणि त्यातच वीज गायब झाली. बघता बघता रस्त्यालगत असणाऱ्या झाडाने अचानक पेट घेतल्याने झाड नेमके का पेटू लागले हे कोणाच्याही लक्षात येत नसल्याने नागरिक मात्र कमालीची घबराट निर्माण झाली. या झाडापासून महावितरण कंपनीचे मुख्य वीज वाहक तारा गेल्या आहेत. या तारांमध्ये घर्षण होऊन या झाडावर ठिणग्या पडू लागल्याने झाडाच्या फांद्या पेटू लागल्या. बघता बघता झाडच पेटू लागल्याने या परिसरातील नागरिकांमध्ये प्रचंड भीतीचे वातावरण निर्माण झाले.